घे. आता आपण मंगूस गेम खेळतोय. मंगूसमध्ये पत्ते इथे बघायचे नाहीत, इथून असं असं इथे ठेवायचं. दुसऱ्या आता इथे नाही आहे, पण दुसऱ्या वेळेला पहिला इथला बघायचा आणि आपला नंबर इथे उघडलेला नंबर दुसऱ्या कोणाच्यावर जातोय का बघायचा. म्हणजे 3वर, 4वर, 5वर आणि जेवर, क्यूवर के येतो, जे क्यू के. आणि इथे एकापासून सुरुवात होणार. इथे मात्र डिझाईनवर डिझाईन असणार, इथे मात्र विदाऊट डिझाईन एकमेकावर टाकत जायचं. आणि असून नाही टाकलं तर पनिशमेंट म्हणून मंगूस म्हणणार. तुझ्याकडे समजा इथे माझा आता हा 6 आहे, ह्याच्याकडे 5 आला असेल आणि मी जर त्या 5वर हा 6 घातला नाही तर तुम्ही सगळ्यांनी मला एक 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 पनिशमेंट म्हणून मंगूस देणार. हा 6 समजा इथे जाणार असेल आणि मी घातला नाही तर मला पनिशमेंट म्हणून मंगूस देणार. कळला गेम?
म्हणजे एक पत्ता द्यायचा.
एक पत्ता द्यायचा, एक खालचा द्यायचा. सिरियल आपली या पत्त्याची सिरियल बदलू द्यायची नाही. जो बदलायला देईल सिरियल तो हरणार, लक्षात ठेव. हा, चल आता मी खेळले पहिला, तू खेळ. पण नवीन गेम आहे पत्ता चोर. हा सगळा माझ्या सगळ्या मुलांना माहिती आहे. आता विघ्नेश रूल सांगेल. सांग विघ्नेश, रूल सांग.
आपल्याला जोड्या काढायच्या असतात, 6 6 7 7 तशा पाहिजे तशा, आणि दुसऱ्या समोर बाजूच्या पत्ते.
अरे पण पत्ता चोर कधी होणार?
पत्ता चोर
त्यासाठी एक लपवायला लागतं, हे कोण सांगणार?
हा एक पत्ता लपवायला लागतो पायाखाली.
हा, एक पाय एक पत्ता लपवून बाकीचे वाटायचे.
ए बाबड्या.
आता जो लपवलाय तो पण माहीत नाही आहे कुठला आहे, कोणालाच माहीत नाही तो कुठला आहे म्हणून. आणि आता नंतर जोड्या करायच्या. ह्याच्यामध्ये कठीण करायचं असेल तर सेम कलरच्या जोड्या, पण आता मुलं लहान आहेत म्हणून ऑड कलरच्या पण जोड्या चालतील, पण नंबर सेम पाहिजे. खेळणार आहोत छोटी मेमरी. छोटी मेमरी फक्त 12 पानाची असणार आहे. एकाच डिझाईनचे एका ह्याच्यातले एक 1 2 क्यू काढलेले आहेत, रँडमली लावले जाणार. आणि जो 1 2 क्यू डायरेक्ट लाईनीत काढून दाखवेल तो जिंकला. कळलं ना? हां. आणि एका वेळेला दोनच पानं उघडायची आहेत. दोन जर सिंक लाईनीत असेल तर तिसरं उघडायचं, नाहीतर नाही. म्हणजे समजा 3 आणि 4 काढलं आणि तिसरं पान आलं ते 8 वगैरे, तर ना त्याने मग नाही उचलायचं. घे.
आणि हारला कोण तू?
खेळ श्रियांश. श्रियांश 2 उचल, 2 पहिलं पहिलं एक उचल. नाही.
नाही.
अरे उघडं ठेव, अजून एक उघड.
आवाज मी काय ना करत आहे.
तुझ्यावर विश्वास नाही माझा विघ्नेश, 1 रुपयाचा पण नाही. 8 उलट्या बाजूने गेला. हां 8 ना. हां आता 7 आला तरी अजून एक चान्स मिळेल. हां कर.
आजी.
उलट्या बाजूने गेला ना लाईनीत. 8.
आजी, 8 9 असतो.
8 9 पाहिजे, पण हरकत नाही. हां, बंद बंद.
कर बंद.
बंद कर. हां.
आजी, आजी, उलटे का?
हां हां, नाही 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 नाही, पण एक लाईनीत होतं ना. हां, 6 7 8 9 आउट, बंद.
वा.
क्यू क्यू. ए, कसं ठेवलं तरी तुझं काय
चल घे विघ्नेश.
मला एक्का शोधायचं.
एक्का. हां.
एका दुरी.
गेला गेला गेला. 7. हां.
आता आजी शोधतील, आजी जिंकणार.
आजी नाही जिंकत.
आजी पकडू?
एवढ्यात नाही जिंकत आजी.
आजी नाही आजी.
एक्का 10.
जशी
खेळ.
थोडं पत्ते लावून आहे. वा.
दसी, नववी, अट्टी. Out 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 out. बंद बंद बंद. 6 आलं, 6 आलं इथे.
आजी पहिले तरी सुरुवात केली.
कान फुटले ना माझे.
आजी पहिले तरी सुरुवात केली.
<laughs> विघ्नेश, आता आता हा बाबा खेळा.
बाबा. बाबा.
6 7 8 9 10.
9 J Q J Q K J J J Q पर्यंतच आहे.
जे पाहिजे.
क्यू पर्यंतच के नाही.
जे नाही आहे.
जे आहे ना.
अरे, के नाही आहे. के नाही.
J.
J Q Q Q Q Q माहिती आहे सगळ्यांना.
Q मला माहिती आहे बाबा.
क्यू. हां, आता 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 1 2 3 4 लाईनीत.
काका, के नाहीच आहे. के नाहीये.
1 2 3 4 5. 5.
J Q A A 1.
उलट्याने या किंवा सुलट्याने या. 1 2 3 4 5. हां, 2 आता यायला पाहिजे.
मला माहिती तू.
ए, out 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 out. बंद बंद.
मला अक्का गेम माहिती. येस. पण आता माझी चान्स आहे.
ए, श्रियांशचा चान्स आहे.
हा, मग त्यानंतर माझी
श्रियांश, श्रियांश.
हमको सबको
1
काय 2 2 3
2 3 4
4 4 मला माहिती. 4 है कहाँ?
4 5
5 नाही. 5 5 5 5 5.
6 बाजूचा तो.
6 6 6 6 7 8 9 10.
6 7 8 9 10.
अभी ना. नहीं नहीं, जे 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 जे. अरे हाय.
नाही नाही, जे.
क्यू. तुझं काय त्याला जिंकू दे
बरोबर.
श्रियांश विनर is Shriyansh.
ना. Winner is Shreyansh.